नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझे नाव पूनम लोखंडे. मी माणदेशी शेती व माती परीक्षण केंद्रामध्ये ॲग्री डॉक्टर म्हणून काम करत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की माती परीक्षण म्हणजे शेतकरी जे आहेत ते लागवडीपासून म्हणजे बियांपासून ते काढणीपर्यंत असा भरपूर खर्च करतात. पण हा जो अमाप खर्च होतोय किंवा आपलं फवारणी असेल किंवा तोडणी असेल किंवा खुरपणी असेल, जो काही सगळा खर्च आहे ह्या खर्चामध्ये आपल्याला कमी खर्च करून जास्त उत्पन्न कसं काढता येईल किंवा चांगल्या प्रकारे पीक कसं घेता येईल, तर आता सध्या काळाची गरज म्हणजे माती परीक्षण आहे. तर माती परीक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी आज मी तुम्हाला मातीचा नमुना कसा घ्यायचा याचा याची माहिती देणार आहे. तर मित्रांनो, माती सॅम्पल घेताना आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, तर जे सॅम्पल आहे ते घेताना आपल्याला लाकडा लाकडाचा वापर करायचा आहे, म्हणजे लोखंडाचं काही वापरायचं नाही, कारण मातीमध्ये लोह हा घटक असतो. आपण जर खुरप्याचा किंवा कुदळ वगैरे वापर जर केला तर त्याच्यामध्ये लोहा घटक उतरू शकतो, त्यामुळे त्याचे प्रमाण अचूक येत नाही. त्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे की लोखंडाचा वापर करायचा नाही. त्याचबरोबर जी काही पिशवी आहे ज्याच्यामध्ये आपण नमुना घेणार आहे ती आपल्याला कापडी पिशवी पाहिजे आणि एक लाकूड हवं आहे. तर त्यामध्ये आपण कसं करणार आहे ही सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. दुसरं आहे की सॅम्पल घेताना आपण समजा एक एकरचं सॅम्पल घेतोय तर ते आपल्याला रिकाम्या रानाचं सॅम्पल घ्यायचं आहे, म्हणजे पीक लागवड करण्याच्या पूर्वीचं. त्या त्या ते घेताना काय काळजी घ्यायची की जे बांध आहे त्या बांधाच्या साईडला जर झाडं असतील तर त्या झाडाच्या सावलीखालची माती आपल्याला घ्यायची नाहीये. त्याचबरोबर जर बेसल डोस दिला असेल किंवा शेणखत वगैरे आपण लागवडीच्या अगोदर देतो ते जर दिलं असेल तर तेव्हाही आपल्याला माती घ्यायची नाहीये, ते द्यायच्या अगोदर घ्यायची आहे. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की कोणत्या खताचा वापर नसावा आणि त्याचबरोबर लोखंडाचा वापर नसावा आणि कापडी पिशवी असावी, ही काळजी आहे. त्याचबरोबर सॅम्पल कसं घ्यायचं तर आपल्याला एका रा एका रानातून म्हणजे एका पिकाच्या क्षेत्रातून आपल्याला दहा ते बारा खड्डे करायचे आहेत. आपल्याला एक मूठभर किंवा एक ओंजळभर एवढी माती एका खड्ड्यातून घ्यायची. अशा आपल्याला दहा ते बारा खड्ड्यातून एक अर्धा ते एक किलोपर्यंत माती जमा करायची आहे. ती माती पूर्ण मिक्स करायची आणि मिक्स करून ती कापडी पिशवीमध्ये घ्यायची आहे. कापडी पिशवीमध्ये माती घेतल्यानंतर आपल्याला त्या शेतकऱ्याची पूर्ण माहिती घ्यायची आहे की शेतकऱ्याचं नाव काय आहे, त्यांचं गाव कोणतं, जिल्हा तालुका कोणता, शेतीचा गट नंबर किती आहे, सर्वे नंबर किती आहे, त्याचबरोबर किती क्षेत्र म्हणजे किती एकरातली आपण माती घेतली ते एकरचं एकर घ्यायचं आहे, एकरेज घ्यायचं आहे. त्याचबरोबर कोणतं पीक लागवड करणार आहोत किंवा लागवड केलेली आहे त्या पिकाचं नाव, जर फळबाग असेल तर त्यामध्ये आपल्याला झाडांची संख्या हे महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर लागवडीची तारीख, ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला अचूक चिठ्ठीमध्ये एका घेऊन त्या माती सॅम्पलमध्ये जमा करायचा आहे. जेव्हा आपण सॅम्पल जमा करतो तिथून पुढे एक आठ दिवसामध्ये तुम्हाला मातीमधले एकवीस घटकांची टेस्टिंग म्हणजे एकवीस घटक चेक करून भेटणार आहे, जे की पिकाच्या वाढीसाठी उपयुक्त आहेत. पिकाच्या लागवडीपासून काढणीपर्यंत जे काय पिक उपयुक्त घटक असतात जे पिकाला लागतात ते आपण तुम्हाला टेस्ट करून देणार आहेत. तर हे आपल्याला मातीचा रिपोर्ट तुम्हाला आठ दिवसामध्ये भेटेल. त्याचबरोबर आपल्या लॅबमध्ये आपण फक्त मातीचा रिपोर्ट देत नाही, तर जे कोणतं तुम्ही पीक लागवड करणार आहात त्याचं तुम्हाला पिकाचं वेळापत्रक म्हणजे एक शेड्यूल ठरवून दिलं जाईल की पिकाच्या लागवडी लागवडीपूर्वी किंवा लागवडीच्या वेळेस जो बेसल डोस दिला जातो त्या बेसल डोसमध्ये कोणतं खत द्यायचं, लागवडीनंतर पंधरा दिवसांनी कोणतं खत द्यायचं किंवा फवारणी कोणती करायची, असं तुम्हाला पूर्ण पीक निघेपर्यंत एक सहा महिन्याचं किंवा वर्षभराचं वेळापत्रक दिलं जातं पिकानुसार. त्यामध्ये पूर्ण खताचे औषधांची माहिती असते आणि कशाद्वारे द्यायचं. तर हे पिकाचं वेळापत्रक दिल्यानंतर आपले ॲग्रोनॉमिस्ट म्हणजे ॲग्रो डॉक्टर आहेत ते तुम्हाला पिकानुसार एक चार ते पाच तुमच्या शेतावर शेताच्या बांधावरती येऊन व्हिजिट देणार आहेत. पीक पाहणी केली जाईल, त्याच्यावरून पण तुम्हाला अजून आपल्या पिकाविषयी माहिती घेता येईल. तर आपली सेवा अशी आहे की जो कोणी शेतकरी माती परीक्षण करेल त्यांना आपण वेळापत्रक तर देतोयच, पिकाचं वेळापत्रक देतोय, रिपोर्ट देतोय, त्याचबरोबर त्यांना आपण एक्सपोजर व्हिजिट म्हणजे अभ्यास दौरा जो असतो शेतकऱ्यांचा त्यासाठी आपण बाहेर पण घेऊन जात आहोत. जसं की आपलं सह्याद्री फार्म असेल नाशिकचं, त्याचबरोबर आपलं केव्हीकेचं बारा बारामती आहे, त्याचबरोबर सोलापूरला आपलं डाळिंब संशोधन केंद्र आहे किंवा ऊसाचे शेतकरी असेल तर त्यांना ऊस संशोधन केंद्र, असे वेगवेगळे जे आहेत जे अभ्यास शेतकरी अभ्यास दौरा म्हणून आपण त्यांना बाहेरही नेत आहोत. त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे ट्रेनिंग्स पण घेतो, त्यामध्ये पिकाची छाटणी असेल, त्याचबरोबर पीक फवारणी कशी केली पाहिजे किंवा जीवामृत आहे, सें त्याचबरोबर बीजामृत आहे याचंही ट्रेनिंग देतो आपण, डेअरीविषयी ट्रेनिंग देतो. त्याचबरोबर नवीन नवीन तंत्रज्ञान जसं की सोलापूरचे डाळिंब संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ त्यांना आपण शेतकऱ्यांच्या बांधावरती घेऊन जाऊन त्यांना स्वतः दाखवतो की शेतकऱ्यांचा हा प्लॉट आहे, याच्यामध्ये काय करता येईल. तर आपण असे वेगवेगळे ट्रेनिंग पण अरेंज करतो. तर ही सेवा आहे सगळी ती आपल्याला फक्त माणदेशी शेती आणि माती परीक्षण केंद्रामध्ये भेटत आहे. तर सर्वांनी माती परीक्षण करून घ्यावं अशी नम्र विनंती आहे.